नवरात्रोत्सव हा मातृशक्तीचा, स्त्रीशक्तीचा आणि भक्तिभावाचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर सौ स्नेहल सनी निम्हण, कोथरूड विधानसभा प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने आयोजित भव्य साडी वाटप सोहळा मोठ्या उत्साहात आणि उत्स्फूर्त वातावरणात पार पडला. या परिसरातील शेकडो महिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. नवरात्राच्या शुभप्रसंगी साडी वाटप करून महिलांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधानाचे हास्य फुलवण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत सुयोग्य पद्धतीने करण्यात आले होते. परिसरातील नागरिक, स्थानिक पदाधिकारी आणि सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सामाजिक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. याप्रसंगी सनी निम्हण, संस्थापक, हर्षवर्धन फाउंडेशन यांनी सांगितले, नवरात्र हा मातृशक्तीचा सण आहे. प्रत्येक महिलेमध्ये दडलेल्या देवी शक्तीला नमस्कार करण्यासाठी आणि त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी हा उपक्रम राबवला आहे. त्यांनी पुढे सांगितले की महिलांचे योगदान प्रत्येक क्षेत्रात अमूल्य आहे आणि त्यांचा सन्मान हा आपल्या संस्कृतीचा भाग असावा. सौ स्नेहल निम्हण यांनी सर्व उपस्थित महिलांचे मनपूर्वक स्वागत करत सांगितले, नवरात्र उत्सव म्हणजे केवळ पूजा नव्हे, तर समाजातील प्रत्येक स्त्रीच्या संघर्ष, त्याग आणि सामर्थ्याचा सन्मान करण्याचा उत्सव आहे. महिलांना प्रोत्साहन देणे ही आपली सामाजिक जबाबदारी आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.